Hingoli S R P F police भरती दोन हजार चोवीसमध्ये विचारलेला प्रश्न बघा. एका माणसाने दोन घड्याळे A आणि B यांनी रुपये सहाशे पन्नास किमतीला खरेदी केली. त्यांनी A घड्याळ वीस रुपये वीस टक्के नफ्याने आणि B घड्याळ पंचवीस टक्के नफ्याने सारख्याच विक्री किमतीला विकली. तर A व B घड्याळांची अनुक्रमे खरेदी किंमत किती असा विचारलेला आहे. प्रश्न थोडासा चुकीचा आहे आणि जर तुम्ही ही पेपर दिले असेल म्हणजे आज उद्या, तर तुम्ही काय करायचं आहे, ह्याच्यावरती सर्वप्रथम ऑब्जेक्शन घ्या आणि हा प्रश्न रद्द करून घ्या. जे रट्टाबाज पोपट असतात ना त्यांनी ह्याचं उत्तर बरोबर मारलेलं असतं कुठेतरी बघून. तर बघा त्यांना हा कन्सेप्टच माहिती नसतं की काय झालं एक्झॅक्टली. तर याच्यामध्ये ना नफ्याच्या जागी काय पाहिजे गणितामध्ये, तर नफ्याच्या जागी तोट्याने पाहिजे, तोट्याने पाहिजे. गणित कसं पाहिजे, नफ्याच्या जागी तोट्याने पाहिजे. तर काय केलेलं आहे बघा, एने एक घड्याळ काय केलेलं आहे, सहा म्हणजे दोघांनी मिळून खरेदी करताना दोघांनी मिळून खरेदी केलं कितीला, सहाशे पन्नास. ही झाली त्यांची एकूण खरेदी किंमत. त्यानंतर ते काय म्हणतात की एने घड्याळ वीस टक्के नफ्याने विकले. वीस टक्के म्हणजे काय, तर वीस टक्के म्हणजे शंभरावरती त्याने वीस रुपये कमवले म्हणजे एकशे वीसला विकले. जर मी ह्याचं गुणोत्तर काढलं तर मला पाच रुपयाची गोष्ट आहे, म्हणजे हा शून्य हा शून्य घटला तर इथे पाचने भाग दिला तर इथे पाच आणि सहा आहेत, म्हणजे पाच रुपयाची गोष्ट असेल तर त्याने कितीला विकली, सहा रुपयाला. मी लिहितो इथे खरेदी आणि इकडे लिहितो विक्री. कोणासाठी, तर ए साठी सर्वप्रथम खरेदी कितीला केली त्याने, पाचला, आणि विकताना कितीला विकली, सहाला. बी साठी काय झालेलं आहे की घड्याळ पंचवीस टक्के तोट्याने विकलेलं आहे. बीने काय केलं आहे, पंचवीस टक्के तोट्याने विकलं आहे. तर पंचवीस टक्के तोटा म्हणजे काय, जर शंभर रुपयाची त्याची खरेदी असेल तर त्याने पंचवीस रुपये घाट्यात विकलं म्हणजे पंच्याहत्तरला विकलं आहे. म्हणजेच काय, याला पंचवीसने भाग दिला तर पंचवीस त्रिक पंच्याहत्तर आणि इकडे पंचवीस चौक शंभर. तर बीने काय केलं आहे, चार रुपयाची गोष्ट घेतली आणि ती विकली कितीला, तीन रुपयाला. आता गणित काय म्हणतंय, गणित काय म्हणत आहे की त्या सारख्याच विक्री किमतीला विकली, म्हणजे एची जी विक्री किंमत आहे आणि बीची जी विक्री किंमत आहे ती कशी असली पाहिजे, ह्या विक्री किंमत कशा असल्या पाहिजे, समान असल्या पाहिजे. पण आपल्याला काय दिसतंय, हे फरक आहे, याने सहाला विकली याने तीनला विकली. तर ह्याला मी आता काय करू शकतो, ह्याला सहाला करू शकतो, म्हणजे इथे दोनने गुणतोय म्हणून बीच्या खरेदीला पण आपण दोनने गुणून घेऊ, म्हणजे इथे किती झाली आठ, आणि आता विक्री काय झालेली आहे, समान झालेली आहे. मग आता खरेदी बघा दोघांची मिळून, जर दोघांनी मिळून किती रुपयाला खरेदी केली, याने पाच रुपयाला आणि याने आठ रुपयाला, तर आठम पाच तेरा रुपयाची खरेदी झाली. पण गणितात काय म्हणतं की दोघांनी मिळून सहाशे पन्नासला खरेदी केली आहे.
दोघांनी मिळून सहाशे पन्नासला खरेदी केली. तर एका युनिटची व्हॅल्यू किती येणार आहे? हा तेरा तिकडे भागाकारात पाठवला, किती येईल? तेरा पाची पासष्ट, हा शून्याला शून्य, म्हणजे एची खरेदी आहे पाच, तर एका युनिटची व्हॅल्यू आहे पन्नास, तर पाच युनिटची खरेदी पाच गुणीला पन्नास, म्हणजे एसाठी खरेदी किंमत पडली अडीचशे, तर बीसाठी किती पडली आहे? आठ गुणीला पन्नास, म्हणजे आठा पंच चाळीस, म्हणजे चारशे रुपये एवढी खरेदी आहे. आणि तुम्ही ह्याला तुमचे जे काही फॉर्म्युले आहेत, म्हणजे मी जसं घेतलं ऑप्शनने सुद्धा जाऊ शकता, पण ह्याला काय आहे, तोटा असल्याशिवाय याचे ऑप्शनसुद्धा मॅच होणार नाहीत. बघा आता मी तोटा घेऊन दाखवतो तुम्हाला की दोनशे पन्नास अमाऊंट आहे, ह्याच्यावरती त्याने काय केलं की सहा रुपयाला विकली आहे पाच रुपयाची गोष्ट घेऊन, तर इथे किती येणार आहे? पाच ते पाचा पाचा पंचवीस, म्हणजे तीनशे रुपयाला विकली असणार आहे. कोणी? एने. एची खरेदी किती आहे? अडीचशे, याने वीस टक्के नफ्याने विकली. वीस टक्के नफा म्हणजे काय, तर एकशे वीस छेदामध्ये शंभर, मी ह्यालाच पाचशे सहा लिहिले आहेत, ठीक आहे, नाहीतर म्हणसाल कुठून पाचशे सहा आले, तर हे आपण सॉल्व केल्यानंतर तीनशे आलं. तसंच बीचं किती येणार आहे बघा, चारशे रुपये किंमत आहे, चारशे रुपये किंमत आहे, त्याने कितीला विकलं? पंच्याहत्तर टक्के तोटा, सॉरी पंचवीस टक्के तोटा, म्हणजे पंच्याहत्तर छेद शंभर, म्हणजे याला तुम्ही डायरेक्ट तीन छेद चार लिहू शकता, म्हणजे इथे किती येईल? शंभर, बरोबर किती येणार आहे? तीनशे. म्हणजे तुमची विक्री किंमत काय झाली? समान झाली. आता तुमचा थोडा कन्सेप्ट डोक्यामध्ये प्रकाश पडला असेल तर हुशारी दाखवणं जरा कमी करत जा. हे गणिताचे जर तुमचे काही प्रश्न असेल तर तुमचे प्रश्न मला टेलिग्राम ग्रुपवरती डायरेक्ट पाठवू शकता. आपला मेंबरशिप जे गरजवंत विद्यार्थी आहे, आपण जास्त फीस चार्ज नाही करत आहे, फक्त एकोणसाठ रुपयामध्ये मेंबरशिप व्हिडिओज देत आहे विद्यार्थ्यांसाठी. ते व्हिडिओज कोणते कोणते आहे ते बघण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा. आणि आपला व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे बघा, त्या व्हॉट्सअप चॅनलला कनेक्ट होण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा. धन्यवाद.